माननीय हसन मुश्रीफ साहेब यांनी आपल्या ह्या मंदिरासाठी आतापर्यंत भरघोस असा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच ह्या मंदिराचं सुशोभीकरणसुद्धा साहेबांच्या निधीमधून इथं झालेलं आहे. हॉल बांधणं असेल, नवीन रस्ता करणं असेल, पेविंग ब्लॉक बसवणं असेल, पार्किंगची सुविधा करणं, डोंगर उतारावर मंदिर असल्यामुळे सुरक्षित असा कटडा तयार करणं, अशा पद्धतीची विविध कामं साहेबांच्या या निधीमधून इथं झालेली आहेत. आणि इथून पुढेही साहेबांच्या या सहकार्यातून अजून विविध कामं आणि चांगले उपक्रम इथं राबवले जातील.
आमच्या गावात ज्या ज्या मी जवळजवळ नऊ दहा मागण्या मागितल्या त्या त्या पूर्ण साहेबांनी केलेल्या आहेत. पाझर तलावाचं काम, मंदिराचं काम, रस्त्यांचं काम, अनेक अशी कामं जी आहेत ती संपूर्ण सगळी त्यांनी पूर्ण केलेली आहेत.
मुश्रीफ साहेब आमदार झाल्यानंतर आमच्या गावचा बराचसा विकास या ठिकाणी झालेला आहे. हनुमान मंदिर जे आहे ते मुश्रीफ साहेबांनी आमच्या गावासाठी दिलेलं आहे आणि त्यानंतर जमकाई मंदिरजवळचा जो हॉल आहे तो हॉल पण मुश्रीफ साहेबांनी दिलेला आहे आपल्याला. हायमस्ट दिवे जे आहेत ते गावामध्ये मुश्रीफ साहेबांनी या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर जो पन्नास वर्षाचा पंचावन्न वर्षाचा जो पाण्याचा प्रश्न होता पिण्याचा, तो पा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मुश्रीफ साहेबांनी आंबेहोळच्या प्रकल्पामधून पूर्ण केलेला आहे.
मुस्लिम साहेबांनी श्रावण योजनेची पेन्सिल केली.
माझं पायाचा प्रॉब्लेम होता, हिप जॉईंटचा. मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून मला मुंबईत भाटिया हॉस्पिटलमध्ये हिप जॉईंट रिप्लेसमेंटचं ऑपरेशन झालं आणि सध्या मी आता व्यवस्थित आहे.
माझी मुश्रीफ साहेबांनी पेन्शन केली श्रावण बाळान.
माझी पेन्सिल राम केली.
दोन हजार सोळा जानेवारी दोन हजार बावीसला हार्टचं माझं ऑपरेशन झालं. त्यावेळेला माझी आर्थिक परिस्थिती नव्हती आणि त्याच्यानंतर मला मुश्रीफ साहेबांनी श्रावणबाळ योजनेतून मला पेन्शन मंजूर केली.
त्यानंतर गावातील जी वयस्क माणसं आहेत त्यांच्यासाठी पेन्शन योजना त्यांनी आमच्या गावासाठी दिलेली आहे. मोठी मोठी जी म्हणजे गरीब माणसाला जी जमणार नाहीत ती ऑपरेशनं मुश्रीफ साहेबांनी स्वतः हजर राहून केलेले आहेत.